खळद आणि परिसरात घरोघरी आंब्यांच्या रोपांचे वाटप. मैत्री दिनाचं औचित्य साधत माजी विद्यार्थी तसेच माझी वसुंधरा संवर्धन ग्रुपच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी मैत्री दिनानिमित्त एकत्र येत शासनाच्या एक पेड माँ के नाम या उपक्रमाला साथ देत घरोघरी दोन आंब्यांच्या झाडांच्या रोपांचं वाटप करण्यात आलं असून यावेळी जवळपास दीडशेहून अधिक कुटुंबियांना आंब्यांच्या रोपाचे वाटप करण्यात आले आहे. या उपक्रमाची सुरुवात खळद येथील वाड्या वस्त्यावरून करण्यात आली असून खळद येथील रखमाजीची वाडी, फुलेमळा, कादबानेमळा, खळदफाटा या ठिकाणी डॉक्टर प्रमोद तावरे यांच्या हस्ते या रोपांचं वाटप करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण गावातील प्रत्येक कुटुंबापर्यंत ही रोपं पोहोचवण्याचा आमचा मानस असल्याचे माजी विद्यार्थ्यांनी सांगितले. यावेळी वृक्षमित्र अविनाश जाधव, ग्रामपंचायत सदस्य योगेश कामते, विवेक कादबाने, दिलीप कामते, सुशांत कादबाने या विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. एक पेड माँ के नाम हा शासनाचा उपक्रम अतिशय स्तुत्य असून खळद ग्रामपंचायतीने चार वर्षापूर्वीच गावात या उपक्रमाची सुरुवात केली असल्याचे ग्रामपंचायत सदस्य योगेश कामते यांनी यावेळी सांगितले. तर आंब्यांच्या झाडांचे पर्यावरण महत्त्व हे केवळ त्याच्या फळापुरते मर्यादित नसून ते ग्लोबल वॉर्मिंगशी लढण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी अतिशय उपयुक्त असून आंब्यांच्या झाडांची मुळे मातीची धूप रोखतात व मातीची गुणवत्ता सुधारतात, झाडांची घनदाटपणे उन्हाच्या तीव्रतेपासून संरक्षण करतात आणि स्थानिक तापमान नियंत्रणात ठेवतात. त्यामुळे आंब्यांच्या झाडांचे संवर्धन हे केवळ पर्यावरणासाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या उपजीविकेसाठीही महत्त्वाचे असून प्रत्येक कुटुंबानेही जास्तीत जास्त रोपे लावून त्याचे संवर्धन करण्याचे आवाहन वृक्षमित्र अविनाश जाधव यांनी यावेळेस केले आहे. मागील अनेक वर्षापासून विद्यार्थी व शाळेच्या माध्यमातून हजारो आंब्यांची झाडे व इतर झाडे या ग्रुपच्या माध्यमातून आतापर्यंत लावण्यात आले असून यावर्षी या उपक्रमात छोटासा बदल करत खळद व परिसरात घरोघरी जाऊन प्रत्येकी दोन वृक्ष भेट देऊन त्याची लागवड आणि संवर्धन करण्याची हमी घेतली असून तसेच याबाबत प्रबोधनही करण्यात आले असून ग्रामीण भागात शेतकरी वर्गाला दिलेली झाडे ही अतिशय प्रेमाने आणि जिव्हाळ्याने लावली जातात व त्याचे जतनही केले जाते आणि याद्वारे सहजच पर्यावरणपूरक काम होत असल्याचे वृक्षमित्र अविनाश जाधव यांनी यावेळी सांगितले आहे. वृक्ष लागवड आणि संवर्धन ही अतिशय गरजेची बाब असून हे सर्वांना समजते, पण त्याच्यावर कृती व्हायला हवी आणि या माध्यमातून अशा प्रकारचा मेसेज लीड बाय एक्झाम्पल पद्धतीनं सेट करण्याचा छोटासा प्रयत्न वसुंधरा ग्रुपने केला आहे. त्याला येथील शेतकऱ्यांचा प्रतिसाद व ग्रामस्थांची साथ मिळाल्याबद्दल दिलीप कामते, अविनाश कादबाने, विवेक कादबाने यांनी ग्रामस्थांचे आभार मानले आहेत. या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दुसऱ्या वर्षी झाड तुम्ही आपले पाहिले ना, शंभर झाड आहे नारळाचं, सगळ्या पोरांनी शंभर नारळ, शंभर दोन वर्षात आहे ना झाड म्हणजे सात आठ वर्ष झाड आहेत, एवढी मोठी झाड झाली.